सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra. पुसदमध्ये रस्ते की खड्ड्यांचा मेळा? डांबरीकरणानंतर लगेच नळ योजनेसाठी उखडले रस्ते. पुसदच्या रस्त्यांचे दुर्दैव, नवे डांबर जुने खड्डे, कोण बुजवणार हे स्पीड ब्रेकर? पुसद शहरातील विकास कामांची हास्यास्पद अवस्था. रस्ते तयार होताच खोदले खड्डे, आता खड्डे कोण बुजवणार? यवतमाळ जिल्ह्यातील पुसद नगर परिषद अंतर्गत विकास कामांच्या नियोजनाची भली त्रुटी उघड्या डोळ्यांनी दिसत आहे. शहरातील रस्ते प्रथम तयार करण्यात आले आणि त्यानंतर नळ योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. परिणामी नव्याने डांबरीकरण झालेल्या रस्त्यांना 10-10 फुटांवर खोदण्यात आले, ज्यामुळे शहरातील नागरिकांना पाणीपुरवठा नियमित मिळेल. पण आता या खड्ड्यांचं काय? हे खड्डे बुजवण्याची जबाबदारी कुणाची? रस्त्याचा ठेकेदार की नळ योजनेचा ठेकेदार हे खड्डे बुजवणार, की या खड्डे बुजवण्यासाठी काही नवीन टेंडर निघणार का? असे प्रश्न भरपूर आहेत. शहरातील मुख्य रस्ते आणि गल्लीबोळामधले रस्ते डांबरीकरणाने पूर्ण करण्यात आले होते. मात्र त्यानंतर प्रशासनाला नळ योजनेची गरज लक्षात आली. परिणामी संपूर्ण शहरात रस्ते खोदण्यात आले आणि प्रत्येक घरासमोर 10-10 फुटांवरती खड्डे तयार झाले. या खड्ड्यांमधून नळ योजना राबवण्यात आली आणि नागरिकांचा पाणी प्रश्न सुटणार खरा, पण हे खड्डे बुजवण्याबाबत कोणीही स्पष्टता नाही आहे. नागरिकांना हे खड्डे जणू की स्पीड ब्रेकरच समजून गाड्या चालवाव्या लागतात. यामुळे अपघाताचा धोकासुद्धा वाढू शकतो. रुग्णालयाजवळील रस्त्यांवर हे खड्डे असल्याने दैनंदिन जीवन प्रभावित झाले आहे. या प्रकरणाने शहरातील विकास कामांच्या नियोजनावर प्रश्न उपस्थित होत आहे. भविष्यात अशा योजनांचे समन्वय साधण्यासाठी प्रशासनाने अधिक सावधगिरी बाळगावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. अन्यथा विकास नावाच्या नावाखाली शहरवासियांना मात्र त्रासच सहन करावा लागेल. प्रशासनाने या मुद्द्यावर तातडीने कारवाई करावी अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त होत आहे.